सहकार, सामाजिक, शैक्षणिक तसेच राजकीय क्षेत्रात काम करता, पण सध्याच्या घडीला तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये दिसत नाहीत, मग तुमची भूमिका काय आहे?
खरं तर जेव्हा शहापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक झाली, आपल्या सर्वांना माहीत आहे का ती निवडणूक, माझा निवडणुकीचा अर्ज हे अवैध झाला होता, तो वैध झाला. त्यानंतर या सर्व त्यानंतर मी अपक्ष म्हणून लढलो आणि निवडून आले. आणि निवडून आल्यानंतर जे काही पक्षांनी, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जे सोशल मीडियावर भाऊ गोंधळी हा जिल्हाध्यक्ष असताना त्यांनी एक पत्र व्हायरल केलं की विनायक सापळे यांनी पक्षाची शिस्त पाळली नाही म्हणून त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे, असं त्या ठिकाणी सोशल मीडियावर फक्त हे केलं. त्यानंतर मी पत्रकार परिषद घेऊन माझा खुलासा केला. परंतु त्या दिवसाच्या नंतर या शहापूर तालुक्यात भाऊ गोंधळी कधी काही आपल्याला दिसला नाही. पण मी पण त्या ठिकाणी नंतर कुठल्याही राजकीय पक्षात समाविष्ट झालेलं नाही किंवा कुठल्याही राजकीय पक्षाच्या कार्यक्रमाला गेलेलो नाही. त्याच्यामुळं आता हे निवडणुकीचे वारं वाहत असताना अनेक बदल होतात. आज कोण कुठे आहे, उद्या कुठे असणार आहे, त्याच्यापेक्षा आपण स्वाभिमानी विचाराचे कार्यकर्ता आहे. आपण जनसामान्यांच्या जोरावर मी जी काही पदं भोगतोय त्यांचा मान सन्मान राखला पाहिजे, यासाठी मी कुठेही आणि कुठल्याही पक्षात जाण्याचा निर्णय घेतला नाही. फक्त मी तटस्थ भूमिकेत राहिलो आणि यासाठी ही माझी भूमिका स्पष्ट करण्यासाठी मी आज या ठिकाणी आपली पत्रकार परिषद घेतली. पदं जी मला मिळाल्या, हा कुठल्या राजकीय पक्षाने मला दिलेली पदं नाही आहेत. ती मला तुमच्यासारख्या सामान्य माणसांनी माझ्यावर विश्वास ठेवून मी अपक्ष निवडून आले वेळोवेळी आणि ती पदं दिली, म्हणून मी त्यांचा सन्मान राखण्यासाठी मी कुठे गेलेलो नाही. तर तिथं बघा, पहिल्याच मीटिंगमध्ये बाजार समितीच्या मी विषय मांडले की आपल्या बाजार समिती जागा किती, मग अतिक्रमण झालेली जागा किती, मग ती जागा मोजणी करा. दुसरा कर्मचारी किती, ते कर्मचारी काय काय काम करतात, तो एक प्रश्न उपस्थित केला. मग आपण तिथं CCTV आहेत का, CCTVचा प्रश्न उपस्थित केला पहिल्याच मीटिंगमध्ये. त्याच्यानंतर ड्रेस कोड, कर्मचाऱ्यांना ड्रेस कोड पाहिजे, कारण बाजार समिती कर्मचारी असं थोडा इम्प्रेशन पडतो ना, नेमका काय कर्मचारी कुठं आहे, तो काय काम करतोय. मग व्यवस्थापक आहे, व्यवस्थापक हा बाजार समितीचा आत्मा आहे, सचिव. मग सचिवाला पण ड्रेस कोड पाहिजे, तो चांगला त्याला ऑफिसमध्ये जायला लागतंय, इतर ऑफिस फिरायला पाहिजे. मग अशा प्रकारच्या मी सूचना केल्या. तिथे पाण्याची व्यवस्था नाही पिण्याची, मग पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेसाठी प्रयत्न केले. या सर्व गोष्टी करत असताना आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गाळेधारक. आता तुम्ही प्रश्न उपस्थित केला, गाडे धारक आता तिथे मालक व्हायला होता. म्हणजे आता काय आहे, आता तो त्यावेळेस त्यांनी करारावर गाडे भाड्यात घेतले, तुम्ही डिपो अनामत दिली म्हणजे तुम्ही काय मालक झाले काय? मग जो शासनाच्या निकषाप्रमाणे तुम्हाला 3 वर्षानंतर करार करणे बंधनकारक असतो. हे यांनी करार पण भाडे करार पण यांनी रिन्यू केलेलं नाही 2-2 3-3 वर्ष. मग तुम्ही भाडे करार जर रिन्यू झाले तुम्ही भाडा देता कसा काय? म्हणजे सगळा म्हणजे कारभार आहे ना तो राम भरोसे कार्यक्रम. म्हणजे तुम्ही कायद्याला धरून त्या अशा सहकाराला पकडून कुठलाच विषय नाही. आणि त्याचा अनेक मी बघितलं, काही लोकांचं म्हणजे गाडे आहेत भाडाच नाही देत. मग भाडा देत नाही त्यांना नोटीस गेल्या पाहिजेत. मी त्यांना सगळ्यांना नोटीस लावा या लोकांना, आणि का भाडे देत नाही याचं कारण सांगा.